नमस्कार, लेखणी शस्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी लेखणी शस्त्र न्यूजचा वर्धापन दिवस साजरा. सदर वर्धापन दिवस हा बुलढाणा जिल्ह्यातील अन्याय भ्रष्टाचार निवारण समितीमार्फत करण्यात आला.
ते करतील असं मी त्यांना विनंती करतो.
अन्याय भ्रष्टाचार निवारण समितीचे संस्थापक अध्यक्ष माननीय याकूब पठाण सर, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद शेख कदीर सर, बुलढाणा जिल्हाध्यक्ष मजीद शेख सर यांनी सदर कार्यक्रमाचे आयोजन केले. कार्यक्रमाच्या वेळेस सर्वप्रथम लेखणीशास्त्र न्यूज आणि साप्ताहिक लेखणीशास्त्राचे मुख्य संपादक सरदार शेख यांचा पुष्पगुच्छ व हार घालून स्वागत करण्यात आले.
आज इथे आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला इथे शहादा तालुक्यातून आलेले, दोनशे अडीचशे किलोमीटर दुरून आलेले आमचे पत्रकार यांचा सत्कार,
त्यानंतर कार्यसंपादक माननीय लियाकत खान यांचा सत्कार करण्यात आला व लेखणीशास्त्राच्या हजर असलेल्या समस्त पत्रकार बांधवांचे या ठिकाणी सन्मान करण्यात आला.
दिलीप भाऊ मेघे यांचा सत्कार अर्जुन रामू करतील असं मी त्यांना विनंती करतो.
सदर कार्यक्रमाला बुलढाणा जिल्ह्यातून नव्हे तर नंदुरबार आणि महाराष्ट्रातील असंख्य जिल्ह्यातून संपादकांनी आणि पत्रकार बांधवांनी हजेरी लावली होती. यावेळेस प्रामुख्याने प्रमुख अतिथी म्हणून नारी पोर्टल न्यूजच्या संपादिका सन्माननीय उमाताई बोचरे यांनी सुद्धा कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यांना सदर कार्यक्रमामध्ये पुष्पगुच्छ आणि हार देऊन त्यांचे सुद्धा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लेखणी शस्त्र न्यूजचे कार्यसंपादक लियाकत खान सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मुख्य संपादक सरदार शेख यांनी. सदर कार्यक्रमाला शोभा वाढवण्यासाठी असंख्य नागरिकांनी, गावकरी नागरिकांनी, तसेच पत्रकार बांधवांनी, संपादक बांधवांनी आणि असंख्य समाजसेवक बांधवांनी यावेळेस उपस्थिती लावून शोभा वाढवली. सदर कार्यक्रमाला लाखामोलाचे मार्गदर्शन मुख्य संपादक यांचे लाभले आणि पत्रकारिता कशी असावी, पत्रकारितेचे नियम, नियमावली आणि कार्य करण्याच्या शैलीवर यावेळेस चर्चा करण्यात आली. यावेळेस लेखणी शस्त्र न्यूजचे असंख्य प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित असून सर्व प्रतिनिधींना सन्मान करण्यात आला. त्यांना सुद्धा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
ते घोडण हे करतात.
राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष शेख सईद सर यांनी फटाक्यांच्या जल्लोषामध्ये लेखणीशास्त्र संपादकाचे स्वागत केले. बघत राहा लेखणीशास्त्र न्यूज. जय हिंद.